महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी सुरू असलेल्या महाएल्गार मोर्चातर्फे आज जेल भरो आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या शिष्टमंडळासोबत प्राथमिक चर्चा झाली. या चर्चेत कर्जमाफी व्यतिरिक्त ओला दुष्काळ जाहीर करणे, सुपीक माती खरवडलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच लाख रुपयाची मदत, पिकांच्या नुकसानीसाठी एकरी पन्नास हजार भरपाई आणि घरांच्या नुकसानीसाठी सत्तर टक्के अनुदान यासारख्या इतर महत्त्वाच्या मागण्यावर तोडगा काढण्याबाबत बोलणी झाली. मात्र शेतकरी नेते बच्चू कडू यांनी स्पष्ट इशारा दिला की उद्या एकतीस ऑक्टोबर रोजी होणाऱ्या उच्चस्तरीय बैठकीत सकारात्मक निर्णय झाला नाही तर संपूर्ण रेल्वे सेवा ठप्प करण्यासाठी रेल रोको आंदोलन उभे करण्यात येईल. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात नागपूरमध्ये शेतकरी, शेतमजूर आणि मेंढपाळांच्या सहभागाने हे आंदोलन गतिमान झाले आहे. आज सकाळपासून नागपूर मुंबई रेल्वे मार्ग आणि नागपूर हैदराबाद महामार्गावर शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर रॅली काढून रास्ता रोको केला, ज्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला. बच्चू कडू यांनी स्वतः पोलिसांकडे अटक होण्यासाठी निघाले असून जेल भरो आंदोलनाची तयारी पूर्ण झाली आहे. कर्जमाफी मिळेपर्यंत लढा थांबणार नाही. सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही रेल रोको करून संपूर्ण रेल्वे व्यवस्था थांबवू, असे यावेळेस बच्चू कडू यांनी म्हटले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचे सांगितले असले तरी तात्काळ दिलासा देण्यापासून नकार दिला आहे. आम्ही कर्जमाफीबाबत विचार करत आहोत, पण रेल रोको किंवा रास्ता रोको सारखे आंदोलन होऊ देणार नाही, असे फडणवीस यांनी स्पष्ट केले. दरम्यान मुंबई हायकोर्टाने आंदोलकांना तात्काळ जागा मोकळी करण्याचे आदेश दिले असून पोलीस प्रशासनाने कडक पावले उचलली आहेत. तरीही शेतकऱ्यांचा निर्धार अधिक ठाम झाला असून आंदोलन राज्यभर पसरले आहे. या आंदोलनाची सुरुवात दहा ऑक्टोबर पासून झाली होती. त्यात शेतकरी किसान सभेने ओला दुष्काळ आणि कर्जमाफीच्या मागणीसाठी हाक दिली होती. आजपर्यंत हजारो शेतकरी नागपूरमध्ये जमले असून सरकारशी बोलण्या सुरू आहेत. उद्याच्या उच्चस्तरीय बैठकीवर सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.